तर मित्रांनो, आमचा आज खूप दिवसांनी फिरायचा प्लॅन सक्सेस झालेला आहे आणि आम्ही निघालो आहे ऑन the way कोकण.
काय नाही बोलला तरी काय काय बोलता?
आणि हे पुण्यामधील ट्रॅफिक हे सर्वांनाच माहिती आहे पुणेकरांना की पुण्यामध्ये रात्रीचे किती ट्रॅफिक होते. <laughs> नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आता पोहोचलो आहेत कोकणमध्ये आणि हे पहा मांजरांची पिल्ले एकमेकांशी खेळताना तुम्ही पाहताय किती क्यूट आहेत ते, <laughs> किती मस्त खेळतायत. आणि हे कोकणामधील आंब्याचं झाड, हा बाहेरील निसर्ग आणि इथे समोरच नारळाची बाग आहे. हे पहा, हे मांजर किती छान खेळतंय. आणि या मांजरांचं आहे ना काय कळाना झाले, इकडे जा तिकडे जा. हा कोकणचा निसर्गरम्य परिसर. आणि आता आम्ही आंघोळ वगैरे झालेत, आमचे झोप झालेत आणि आता आम्ही जाणार आहोत बाहेर. हे बघा, हे अजून झोपलेले आहेत. एक तर फक्त मोबाईलमध्येच बसलाय खेळत. हे बघा, हे रील बघण्याच्या नादात अरे कोकणात आलोय आपण, काय हसतोस. आणि हे पहा, हे एक कार्टून बसले मोबाईल घेऊन. आणि हा आमचा बाथरूम सिंगर. आता ह्या बाथरूम सिंगरचे गाणे ऐका तुम्ही, पहा किती सुंदर आवाज आहे याचा, त्यामुळेच हा बाथरूममध्ये गातोय. वा वा वा, काय छान आहे. ए यार भास्कर, चल ये बाहेर. किती दिवसाचा पारोसा आहे, अजून आंघोळ करतोय.
गरम पाणी आहे का रे?
हा नका करू आंघोळ, नका करू.
का का बरं?
जाऊ ना बीचवर, आल्यावर मग थोडं भिजून आलो की मग करू आंघोळ परत.
नाही, आता आंघोळ करायची ना, थोडं फ्रेश.
आणि नाश्त्यासाठी काय केले पहा, आमलेट चपाती, मस्त झालेली आहे आमलेट चपाती.
तीन टाकून
आता पेपर वाचून आम्हाला पेपरामधील बातम्या सांगतोय.
नक्षली हल्ल्यात नऊ जणांना शहीद. बातम्या आहे का? दुःखद निधन झालं डंगरीचे. कोणाचं डंगरीचं म्हणते?
एडॉन इकडं बघ ना.
नाही बघायचं भाऊ.
छोट्या बंधाऱ्यातून पाणी टंचाईची मात शक्यता.
दोन चिमुरड्यांची हत्या करून
इथून सोडायचं होय दादा, पाण्याची टंचाई वाचणे इथून सोडायचं का कोकणातून?
हो. टाकून वाट नाही खाली कळा समजा.
त्यांना पेपरच धरताय, थांबा अगोदर.
नाश्त्यानंतर आम्ही मागवलाय ब्लॅक टी. आता आम्ही ब्लॅक टी पितोय, पण हा लयच फुरफुर करून पितोय. आणि हे काय चुबू चुबू काय लहान लहान आवाजात गप्पा मारतात काय कळा ना. तुम्हाला ऐकू येत आहे का? आता आम्ही निघालोय मच्छी मार्केटला मासे घ्यायला. मस्त मच्छी पार्टी करायची.
काका लय भारी, काकाच्या रूम मध्ये कॅमेरा नाही, पार भाऊच्या रूम मध्ये कॅमेरा.
यू.
मच्छी मार्केटमध्ये पोचलोय आत्ता. लय भारी भारी मच्छी आहे इथं. नाद करते काय, मच्छी खायलाच लागते ना कोकणात आलं. हे बघा, हे कोणत्या प्रकारचा मासा आहे काही नाव तर काय माहीत नाही, पण लय डेंजर मासा आहे. त्याला साप आहे का मासा आहे नक्की, मासाच दिसतोय. सुरमई, पापलेट, कोळंबी, सुकट, बोंबील, अरा रा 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 सगळंच येतं तर. आता आम्ही भाव करतोय, पण मावशी काय आम्हाला जमून द्याय ना भाऊ, पण आम्ही पण ऐकणार नाही, हा घेणारच. माशाचं तर झालं फायनल. आता आलोय आम्ही क्रिकेट ग्राउंड. हे ग्राउंड म्हणजे कोकणात बीचवर आले. बीचवर बीचवर आणि खेळायलो तर इथं आम्हाला आपले पुण्यातलीच माणसं, मुलं, मित्र भेटल्यात. आणि पुण्यातील मित्र आपल्या लय जवळचे, सासवडचे. चला मग म्हणलं मॅच खेळू एकत्र. काय
अरे बच्चा पार्टी.
ए, थांब बाई, माझं थांब. आता मी
हे काय रे काय? अरे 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 लय डेंजर पोर रे.
आता बघू तर कुठे
कुठले रे पोरांनो?
चंडीवाडी.
इथलेच आहे का?
नाही, इथलं नाही.
मग
चंडवाडी. हा, इथलंच आहे. इथलं नाही हो काका. शंभर किलोमीटर लांबून आलो.
मग कुठले?
हे बाकी चंडीवाडीच आहे आम्ही.
झेंडेवाडी कुठे आहे?
गेलते मामा तिकडे लांब आहे.
आता लांब आहे का?
प्रताप नावली चल इथे.
चला म्हणलं आता क्रिकेट खेळूया मस्त मस्त. लय जमतोय पण याच्या बॉल मारला की रन काढू काढूच दमतोय. मजा येते पण इकडे क्रिकेट खेळाय. आता बघा याची बॅटिंग, ये बा कसा मारतोय षटकार. अरे अरे आमच्याच पोराला दम येतोय, आमचीच पोर. आता माझी बॅटिंग आली मित्रांनो. आता मी बघा खेळतो कसा. लय दिवसानंतर खेळायला मिळाले मला पण. असं पण गावात खेळून नाही देत ही, बॅटिंगच नाही देत. गाव चॅम्पियन मॅच असते तेव्हा. घ्या म्हणलं इथंच आनंद आपला. स्टंप असे होते की पडायच्या लाकडं. ए टाक रे, ये बॅक. खेळून तर झालं, आता समुद्रात फेरफटका मारू म्हटलं. कोकणात आलोय आणि राईड नाही केले आणि फोटो नाही काढले, व्हिडिओ नाही काढले तर मग मजा आहे का? मग काय, आम्ही केले ना सगळ्यांनी एक एक राईड मस्त आहे. या बघा आता बघा यांची मजा कशी राईड आहे. याची समुद्रात यांना आणायची फिरून.
आलोय समुद्रातलं, मग घ्यायचं सगळ्याच राईड. मग काय केलं केलं एक एक राईडला सुरुवात, घेतल्या मजा सगळ्या, मजा आली. पण नाही ही राईड झाली होती लय वेळ, आता दुसरी राईड घ्यायची होती. चला म्हणलं मग बनाना बोटवर जाऊ. मग निघालो सगळे बनाना बोटवर. या बाकी एक एक बसलो आम्ही मस्तपैकी आणि निघालो बोटिंगला बाबा. चला ही बनाना बोट पलटी करते तर आम्हाला भाऊनी लईच लांब पलटी केलं. अरे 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 पाण्यात तर ते खारं पाणी समुद्रातलं सगळं तोंडात नाकात गेलं की आयला. सगळ्या राईड करून झाल्यावर भुका लागल्या होत्या. म्हणलं चला आता जाऊन मस्त जेवू. काकांनी तर मस्त मासे फ्राय करून भाजी बनवून ठेवली होती, तांदळाची भाकरी, सुरमई, पापलेट, कोळंबीचा रस्सा. चला म्हटलं आनंद घेऊया आणि करूया सुरुवात जेवणाला. व्हिडिओ काढताना आमच्या या पोरांना नुसतंच हसायला येत होतं. हे बघा कसे हसतात हा. जेवून बिवून मस्त आता निघायचं तयारीत होतो, पण आम्हाला जायचं होतं अजून सवारी राहिली होती उंटाची. उंटाची सवारी करू म्हटलं, उंटाची सवारी केली आणि आता म्हणलं चला सवारी झाली तर आता जरा गाडीची पण सवारी करू म्हणून गाडीची पण सवारी केली आणि आता फेरफटक्याला निघालो. चला म्हणलं समुद्राकिनारी जरा फिरूया मस्त, म्हणून आलोय आता मी फेरफटका मारायला.
हे दमलेत आता सगळे. आता आमचा जायचा टाइम झालेला आहे, म्हणजे निघायचा.
चला आता तर निघायचा टाइम झालेला आहे आमचा, इथून फिरून झालेला आहे. ए किती वाजले? सहा वाजले का?
खर्च बिर्च करत.
एन्जॉय मस्त झालेला आहे आणि आता आम्ही परतीच्या मार्गावर आहे.
परतीच्या मार्गावर जाता जाता काय डोळ्यांचे अनुभव अनुभवतोय काय म्हणतात दादा, डोळ्यांचे अं, चांगले क्षण
थोडं आता दिवसभर भिजलोय आम्ही बीचवर, आता फक्त आहे ना
डोळ्याचे क्षण म्हणजे लोकांना वेगळं वाटतं समुद्रात.
हो एवढा मोठा किल्ला.
समुद्रकिनारी फेरफटका मारून झालाय, आता आम्ही निघणार आहे महाबळेश्वरला. तर आता आम्ही चाललोय महाबळेश्वरला. रात्रीचं का चाललो हा प्रश्न पडला असेल तुम्हाला, तर आम्ही पुढं रूम बुक करून ठेवली होती, त्यामुळे रात्रीचं चाललोय. आणि आता आम्ही पोहोचलोय महाबळेश्वरमध्ये.
नमस्कार, आम्ही आता महाबळेश्वरमध्ये आहे आणि आम्ही आता नाश्ता वगैरे करून झालाय. आता स्ट्रॉबेरी खातोय.
एक दोन तीन चार पाच पाच कुंडे आहेत एका एका.
एक इसमें पाँच लाइन कितना आदमी, एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ चौदह, एक दो तीन चार पाँच छः सात आठ, आठ चौदह, चालीस चालीस इंटू चौदह करो।
चौदा लाईन आहे.
एक लाइन में चालीस है।
एक लाईन में चालीस आहे ना?
हाँ, चालीस इंटू चौदह।
म्हणजे चारशे आणि ते चौदा चौदा अठ्ठावीस आणि आठ छत्तीस, चौदाशे कुंडे. चौदाशे.
आता महाबळेश्वरला आलोयस तर महादेवाचे दर्शन घ्यायचेच म्हणून महाबळेश्वरचे दर्शन घ्यायला आलोय मंदिरात. आणि मंदिरात एक सहल आली होती, त्यामुळे थोडी गर्दी झाली. काय अडचण नाही, तरी दर्शन तर होणारच आहे, एवढी पण गर्दी नसती. मग काय लागलो लाईनीला. हे बघा लॉलीपॉप खात चाललो होतो, या माकडाने बघितलं, लागलं ना माझ्या मागं. मग काय करणार, दिलं त्याला लॉलीपॉप खायला. बसलंय खात, या बघ कसं मजा मजाने खातंय. महाबळेश्वरला आलो आणि पॉईंट नाही पाहिले तर काय मजा आहे का? मग आलो ना एलिफंट पॉईंट पाहिला. एलिफंट पॉईंट पाहिलं, बघितलं तर लय गर्दी. मग काय पॉईंट पाहून झाला, निघालो आम्ही इथून. निघालो तर काय सांगायचं, परत भेटलं मला माकडच. आईला म्हटलं यांना खायला दिलं पाहिजे म्हणून बॉबी घेतली होती खायला. आता तुमच्याकडे काय म्हणतात याला मला नाही माहिती, काय काय नाही आपण म्हणतात. याला दिलं खायला आता. पण हुशार होतं बरं का ते पण, एक खाल्लं की जात नव्हतं, त्याला माहीत होतं अजून पाहिजे. मग ते थांबलं ना, ते काय पुढं पुढे यायला लागलं. चल म्हटलं आता घे दुसरं, पण दुसरं कोण दिसाना तर तूच खा. त्याला नुसतं दिलं की यायचं खाली. आता बघा परत येईल खाली.
तिकडे बघा ते कोण येतंय काय दुसरे पूर्वी ते का आता सगळ्यांना.
त्या माकडाला बॉबी देऊन झाली. मग आता म्हणलं चला मॅप्रोला जाऊ. आलोय मस्त मॅप्रोमध्ये. आता इथं तुम्हाला तर माहिती आहे मॅप्रोमध्ये काय काय लय वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स. मग मज्जा बघत बसलो चॉकलेटांची सगळ्या. आता खरेदी काय काय करावं हा प्रश्न पडला होता, पण म्हटलं आधी पाहून घ्यावा नंतर शॉपिंग करू, आहे का नाही. म्हणून पाहत होतो. इथं तर वेगळीच मजा दिसली. आईला ही काय गंमत आहे बा, काय कळना. आईला याने ते चॉकलेट पुडा घेतला, एवढं चॉकलेट, पण हे काय कळना काय एवढं भरतोय काहीतरी. मला वाटतं हे वेळेचा विषय होता, तेवढ्या वेळेत त्यांनी तेवढं चॉकलेट घ्यायचे होतं, पण त्याला काहीतरी पैसे भरायला लागत होते. पण भावाने डेअरिंग केली, पण लय मोठे चॉकलेट गोळा केलं. आईला नाद खुळा आहे बाबा. मॅप्रोच्या ठिकाणी थोडी फोटोग्राफी करावी म्हटली म्हणून फोटोग्राफी केली आणि आता म्हटलं निघावा. मग आता आम्ही निघालो आहे ना, आता पोचलोय आम्ही बघा हॉर्स रायडिंगपाशी. आता आम्हाला हॉर्स रायडिंग करायची. मग आता एकाएकाचा नंबर आहे. आता हा बघा काय म्हणतोय, एकाएकाचा नंबर चालू आहे. आता बघू कोण कसं हॉर्स रायडिंग करतंय. चला आता माझा नंबर आहे, आता मी पळवणार आहे घोडा. चला टिगडक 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 टिगडक.
पाय मारा, पाय मारा, मारा पाय मारा.
अरे तू ऐकून, अरे तू ऐकून पाय मारला इथं पडलो असतो ना मी.
मारा मारा पाय मारा, पाय मारा त्याला, पाय मारा, मारा भाई, सोड मग.
आईला अवघडच करतोय तू माझं काम.
थांबा, वडून धरा, वडून धरा.
चला म्हटलं आलोय इथं तर घोडा चालवताना एखादा व्हिडिओ काढू, होईल एखाद्या रीलला नाही तर स्टोरीला लावाय म्हणून केला ना चालू एक व्हिडिओ, घेतला काढून एक व्हिडिओ. मग चला मस्त घोड्याला फिरून झालं, महाबळेश्वर फिरून झालं. आता आम्ही निघालो परतीच्या मार्गावर. आता हा बोगदा तुम्हाला माहीत असेल. आता आम्ही पोचले उरुळी कांचनमध्ये मातोश्री हॉटेलला आणि मस्त एक थाळी ऑर्डर केले आणि आता सर्वजण जेवण करणार आहे आणि इथून थेट जो तो त्याच्या त्याच्या घरी जाणार आहे. तर guys thank you, bye bye, good night.